शेतकऱ्याला चाळीस रुपये भाव. या शेतकरी धोरण सरकारचा, या शेतकरी धोरण सरकारचा. दुधाला चाळीस रुपये भाव, दुधाला चाळीस रुपये भाव. शेतकऱ्याच्या
सरकारच्या धोरणाचा निषेध असो.
दुधाला चाळीस रुपये भाव, दुधाला चाळीस रुपये भाव. सरकारचा, या सरकारचा. दुधाला चाळीस रुपये भाव, दुधाला चाळीस रुपये भाव.
सरकारने पस्तीस रुपये दुधाला भाव घोषित केला तरी तुम्ही समाधानिक नाही, मग भाव किती झाला पाहिजे दुधाला?
प्रत्यक्षात पस्तीस रुपये भाव दाखल केला असला तरी फसवी घोषणा आहे. हातात पंचवीस सव्वीसच येतात. फॅट डिफरन्स आणि एस एन एफ डिफरन्स एक रुपया दोन रुपये केला जातात. कुठलीही कंपनी स्वतःचे पैसे घालून धंदा करायला मोकळी नाही. हे सरकारच्या घोषणा आम्हाला मान्यच नाही, कारण गेल्या वेळेला हेच झालेलं आहे. तीन दोन आठ पाचचा रेट, तीन दोन आठ तीन दूध दे म्हणतात, कुठलाही संघ आठ पाच लागलं तरी देत नाही. फॅट क्वालिटी डिफरन्स जो आहे तो खूप मोठा ठेवलेला असतो. त्याच्यामुळे तीन दोन आठ वर क्वालिटी लागली की भाव पंचवीस रुपये हातात येतो. कसा आम्ही विश्वास ठेवायचा शेतकऱ्यांनी व- त्या शा- शासनावर? तीन दोन आठ पा आठ तीन ला सरकारने तीस रुपयाच्या पुढे भाव दिला तर आम्हाला परवडतंय. जो रेशो आहे याचा तो खूप वेगळा असतो. प्रत्यक्ष या दिशाभूल करणाऱ्या घोषणा आहेत, त्याच्यामुळे आम्हाला त्यांचे पैसेच मिळत नाही.
आता मागणी किती आहे तुमच्या दूध?
आम्हाला तीन दोन आठ पाच ला चाळीस रुपये भाव द्यावा ही आमची मागणी. तीन पाच आठ पाच नव्हे, आठ पाच लागतच नाही, तीन दोन आठ पाच ला.
सरकारने अनुदानासाठी तुम्हाला पाच रुपयाची घोषणा केली, त्याबाबत काय अडचणी येतात त्या अनुदान पूर्ण प्रक्रिया करण्यासाठी?
प्रत्येक सभासदाला त्या अडचणी येतात की त्याचा I D number, tagging number, mobile number, Aadhaar card हे सगळे एका शेतकरी. आणि एक गाय जर समजा आज गाय दूध देत नसेल आणि पंधरा दिवसांत गाय वेलेली असेल, माहिती भरताना ती गाभण म्हणून भरायची, ती गाय वेली, तिचं दूध वाढलं तर त्याला अनुदान मिळत नाही. वस्तुस्थिती आहे ही. तुम्ही आज फॉर्म भरताना जर तुम्ही सांगितलं शेतकरी की माझी गाय गाभण आहे त्या फॉर्म भरताना आणि महिन्यानं गाय वेली तर तिचं दूध ग्राह्य धरलं जात नाही.
साधारण तो अनुदानाचा फॉर्म भरण्यासाठी किती खर्च येतो त्याच्यावर?
सर्वसाधारण एक फॉर्म भरायला दोनशे रुपये खर्च येतो.